नमस्कार, माझं नाव नितीन सूर्यभान निकम, शहागावचा मी सरपंच. माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून शहागावासाठी भरघोस असा निधी दिला. कोट्यावधीची कामं मामाच्या स्वरूपात शहागावात मिळालेली आहेत. यापूर्वी कुठल्याही कामाचा अ, नावलेश या शहागावाला नव्हता. जलजीवन मिशनसाठी पावणे दोन कोटी, तर तसेच अ, डांबरीकरण आणि कॉन्क्रीटकरण या रस्त्यासाठी साडेचार कोटी, तसेच अंगणवाडी इमारत, ग्रामपंचायत इमारत, शाळा दुरुस्तीसाठी, तरे तसेच महादेवाचं मंदिर अ, या सभामंडपासाठी, सटवाई मंदिर या सभामंडपासाठी मामाच्या माध्यमातून विविध विकास कामासाठी कोट्यावधीचा निधी शहागावाला भेटलेला आहे. तसेच मामाच्या माध्यमातून पशुवैद्यकीय दवाखाना, मशानभूमी आणि गटर लाईन अशा ह्यापूर्वी कोणत्याही अ, गावाचा विकासासाठी एक रुपयाचा.